के.बी.एच.विद्यालय मालेगांव कॅम्प येथे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस बालदिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य प्रफुल्ल निकम हे होते. यावेळी उपप्राचार्य नितीन गवळी, पर्यवेक्षक राजेश धनवट, व्याख्याते आनंद भालेराव, मिलिंद वाघ, हर्षद सोनवणे, श्रीमती रोहिणी सोळुंखे व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांच्या शुभ हस्ते स्वर्गीय पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. व्याख्याते आनंद भालेराव यांनी स्वर्गीय पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कार्याविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य प्रफुल्ल निकम यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कार्याची माहिती विशद करून विनम्र अभिवादन केले. सूत्रसंचालन परीक्षित नेरकर यांनी केले. आभार दिनेश आहिरे यांनी मानले. कार्यक्रमात सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर बंधू व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.